बाटली काय, बाटली काय, या बाटली काय रे, बाटली काय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये. आज आलो आपण रत्नागिरीमध्ये आलेलो आहे मेन म्हणजे, आणि उद्या आला आपण वॉटर पार्कला जाणार, त्यामुळे आज राहायला आलेलो इकडे मित्राकडे आपल्या. अजून एक आपला मित्र येतोय, तो जनशताब्दी येतोय कुडाळवरनं खास, तर तो याची वाट बघूया आपण आणि तो आल्यावरती एकत्र जाऊया मित्राकडे. चला भेटूया थोड्या वेळाने. तर चिपळूणवरून आलो, व्हिडिओ काढता आले नाही कारण ट्रेन खूप लेट आहे, म्हणजे एक एक तास सध्या ट्रेन लेट आहेत. म्हणजे ही ट्रेन जी 6:30ला येते, 6:30 6ला येते, ती आत्ता आले ती 7:30ला आलेली आहे रत्नागिरीमध्ये. त्यामुळे भरपूर त्रास झाला, गर्दी पण भरपूर प्रमाणात आहे. कशामुळे एवढं ट्रेन लेट होतात काय समजलं नाही अजून तरी मला पण. पण ट्रेनने प्रवास करायचा आता कंटाळा यायला लागलेला आहे, कारण जी फास्ट ट्रेन आहे ती पण सगळे स्टॉप घेत चाललेली आहे हळूहळू, कारण क्रॉसिंग पण बऱ्याच प्रमाणात लागलेले आहेत ट्रेनला. आणि माहोल आज झाला आहे तो एकदम कडक झालेला आहे. बघा पावसाचं वातावरण आहे, पाऊस रात्री कदाचित पडू शकतो इकडे. तर बघूया उद्या आपल्याला मजा मस्ती सगळी बघायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्या मित्राची ट्रेन फायनली आलेली आहे स्टेशनवरती. तो येतो म्हणून थांबलो येतो मी फ्लायओव्हरवरती, बघूया आता. आणि बघा समोर ट्रेनमध्ये असणारी गर्दी बघा, पूर्ण ट्रेन अक्षरशः भरलेली आहे दाबून. तिकीट अगोदर काढलेलं त्यामुळं आपल्याला बसायला जागा भेटलेली आहे. आणि नेत्रावती एक्सप्रेस निघालेली आहे आता. आपला मित्र येतो आहे तर त्याला घेऊया आणि आपण जाऊया आता बाहेर. तर चला त्याला शोधूया आपण. फायनली आपला मित्र आलेला आहे कुडाळवरनं सुसाट एकदम जनशताब्दी. तर जाऊया आता, विनोदला पकडूया आणि त्याच्याकडे आज राहणार आहे आपण. आणि आज उद्या राडा असणार आहे काय पूर्ण राडा असणार आहे ब्लॉगमध्ये. शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. आलेले आहेत विनोद पाष्टे. रस्ता थांबलेला आहे, मॅटर करणार वाटतं इथं तर रस्त्यावरच एक साईडने टर्न मारता येत नाही वाटतं भावाला. विनोद पाष्टे यांचं आगमन झालेलं आहे, राडा होणारच आहे आज. तर मित्रांनो आता आहे आपण मारुती मंदिरला आहे, राऊंड मारून आपण जाणार ते जेवायला चाललो आज. आबी आलाय, बाकी आपले ट्रिपचे गँग आहे सगळी आणि एन्जॉयमेंट आहे एकदम जोरात चालू आहे. बाकीचा माहोल जो असणार आहे सगळा तो उद्या आपल्याला बघायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तर जाऊया आता, जेवायला चाललो आहे, दाखवतो आज काय जेवण स्पेशल सांगितलेलं आहे ते. तर जाऊया आणि सगळी एन्जॉय करूया, तिथे गेल्या भेटू तुम्हाला. तर फायनली ऑर्डर आलेली आहे, बटर चिकन घेतलेलं आहे सगळ्यात. आणि आबी जॉईन झाला आम्हाला. मस्त मी डीमार्टमध्ये शॉपिंग करून आलेलो आहे. आणि आपण कुठे आता विनोद?
साई लक्ष्मी, साई लक्ष्मीमध्ये बोलतो आहे, रत्नागिरीमध्ये. तर घेऊया आणि चव सांगतो तुम्हाला कशी आहे ते. चव कशी आहे कृपेश? नादखुळा. ओके, चला एन्जॉय करूया. शुभ सकाळ मित्रांनो, निघालो आता वॉटर पार्कला निवळीमध्ये. रिक्षी गाडी अजून एक पोरीला येते आपल्याला घ्यायला खास. तर रस्त्याची अवस्था पण खूप बिकट आहे, दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावर. आता इकडं मेन आपला रत्नागिरीचा जो रस्ता आहे तो लागेल पुढे जाऊन इकडे. आणि खूप बेकार अवस्था एकदम, म्हणजे पूर्ण मुंबई गोवाची वाट लागली आहे पहिल्यापासून. त्यात आता रत्नागिरीत पण सुरुवात केलेली आहे खोदाखोदी करायला. हे बघा, एकदम वाईट अवस्था आहे. तर आपल्या आता गाडी यायला, गाडीतनं बसून जाणार आपण निवळीमध्ये. तिथं वॉटर पार्कमध्ये आपल्याला बरेचसे राईड वेगवेगळे भारी भारी भेटणार आहेत बघायला. आणि हे बघा रस्त्याची अवस्था सगळी झालेली. तर चला जाऊया निवळीला. तर आता आपण आहोत निवळी फाट्यावरती आहोत. आस्वादला वडापाव खाल्लेला एकदम भारी, चव एकदम कडक होती. आणि आता चाललो आहे ते आपण कुठं वॉटर पार्कला, निवळी वॉटर पार्क, Aquaaa World. तर जाऊया तिकडे. वडापावची चव एकदम भारी होती, एकदम कडक होता, मस्त वाटला. नादखुळा दोन वडापाव गेले आरामात. चटणी लालसर अशी भडक रंगाची आणि चवीला सुंदर असा. निवळी फाट्यावरती आस्वाद वडापाव. तर फायनली पोचलेलो आहे ॲक्वा वॉटर पार्कमध्ये. बघा वरती बोर्ड आणि एंट्री इकडे आहे आतमध्ये. नागपुरा एकदम. तर आता सामान काढूया आपल्या आणि आतमध्ये जाऊन भेटूया. तर मित्रांनो आलेलो आपण ॲक्वा वॉटर पार्कमध्ये. राईडची खूप मजा घेतलेली आहे. आता आहे वरनं राईड केलेली 2-3 वेळा. आता मोबाईल घेऊन आलो परत एकदा. अभि आहे समोर. अभि वरती जाऊन ये ना परत एकदा, जरा जाऊन ये वरनं एकदा घेऊया. रुपेश, हे रुपेश, आपले चिपळूणचे पण काही मित्र भेटलेले आहेत, म्हणजे आपला भाऊ आहे गॅरेजवाले तिकडे सगळे, ती गँग सगळी भेटलेली आहे. आणि माहोल मजा भारी, एकदम मजा येते थोडी. मित्रांनो बघितली कशा राईड केलेली आहे, कडक एकदम माझ्या माशी चालू आहे बघा फुल. आता तिकडे थोड्या वेळाने तिकडे आम्ही त्या पलीकडच्या याच्या डबल याच्यामध्ये जाणार आहे आणि तिकडे जर पण तिकडे पण मजा येणार आहे जरा बघायला. आणि थोडा तर आता वेऊर इथून आलेलो आहे आणि थांबलो आहे ते टोर्नॅडो इकडे, म्हणजे जो खालची राईड आहे टोर्नॅडोसाठी फुल मजा येणार आहे. ती पण राईड भारी असणार आहे बघायला आपल्याला. फुल एकदम सुसाट जायचं आणि वरती येत आहे. काय विनोद, एकदम किचाट.
फुल फुल राडा पकडायला वेळच भेटला नाही. चालतो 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 चावला रे. तर मित्रांनो बघितले कशा प्रकारे राईड एन्जॉय केलेलं. ही दिसते ते समोरची विहीर, ही सर्वात मोठी एकदम पाणी इकडनं सगळीकडे सप्लाय होतं, छान आहे एकदम हाईट. तर मित्रांनो बघितले आता विहीर कशा प्रकारे एकदम खोल होती, इकडनं सगळं पाणी सप्लाय होतं. आणि आत्ता पण वाट बघतो या राईडसाठी. इकडनं येतोय तर कृपेश, त्याची वाट बघूया आपण. कशा प्रकारे स्लोमध्ये येतो की फास्टमध्ये येतो ते मजा घेऊया आपण. आणि कृपेश आता येईलच, तर बघूया काय होते गंमत आपल्यासोबत. अरे अरे बापरे. तर मित्रांनो आता राईड करून झालेलं आहे सगळ्या बऱ्यापैकी. आता आलो जेवायला, कुपन दिलेलं आहे. अभि आपला थांबला लाईनीमध्ये, तिकडे जेवण याची वाट बघतोय. भरपूर दमलेलो आहोत राईड करून, मजा मस्ती झालेली आहे चांगलीच. काय दणका एकदम. 680मध्ये जेवण म्हणजेच बिर्याणी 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 संघटनेचे अध्यक्ष. तर मित्रांनो फायनली एन्जॉय करून सगळं झालेलं आहे. तिकडच्या राईड पण करून झालेले आहेत, इकडच्या पण करून झालेले आहेत. आणि आता निघालेलो आहे परतीच्या वापरायला. माहोल पण खूप चांगला आलेला आहे. आपल्याला वाटतं चिपळूण पाऊस भेटेल, बघूया आता कसं होतंय ते. ट्रेन पण आपली थोडी लेट आहे, त्यामुळे स्टेशनला बसायचं, थोडं खाणार वगैरे आणि मग तिकडनं आपल्या घरला चिपळूणला. तर चला भेटतो तुम्हाला स्टेशनवरती. तर फायनली आलेलो आहे रत्नागिरीच्या स्टेशनला आलेलो. आता ट्रेन येणार आहे. ट्रेन थोडी 15 मिनिट 20 मिनिटं लेट आहे ट्रेन. माहोल पण कडक झाला आहे, पाऊस आपल्या चिपळूणला भेटणार असं वाटतं आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एन्जॉय.